महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा चांगलाच समाचार घेतलाय. नटसम्राट म्हणवता त्यानेच इतिहासाला उजाळा दिला. मग नटसम्राट आणि कार्यसम्राट दोन्ही असलेलं चांगलं की पलटीसम्राट खोकेसम्राट असलेलं चांगलं, असा खडा सवाल अमोल कोल्हेंनी केलाय. उपमुख्य गावभेट दौऱ्यानिमित्त खेड तालुक्यातील काळूस गावात डॉक्टर कोल्हे बोलत होते.
आणि जी आर काढून जे त्याच्यावर कारवाई करत नाहीत त्या भारतीय जनता पक्षाचं हे पाप आहे. त्यामुळे ते पाणी आपल्या हक्काचं आलं पाहिजे. दुसरा तुमचा महत्त्वाचा मुद्दा आहे भामा आसखेडच्या शिक्क्यांचा मुद्दा आहे. भामा आसखेडच्या शिक्क्यांचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा लाभ क्षेत्रात ज्यांचं लाभ क्षेत्रच नाही, आपलं लाभ क्षेत्र नाही, तरी सुद्धा शिक्के, हे शिक्के काढत असताना जेव्हा समोरून सांगितलं जातं का जे धरणग्रस्त आहेत त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न झाला पाहिजे, हा प्रश्न समन्वयाने सुटला पाहिजे. का जर पाणी महानगरपालिका वापरत असतील, पिंपरी चिंचवडला पाणी जातं, पुणे महानगरपालिकेला पाणी जातं, तर या धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्या महानगरपालिकेला जे पाणी वापरलं जातं त्यातून काहीतरी तजवीज जर झाली तर आपल्या जमिनींवरचे शिक्के हे सहजपणे निघतील. यासाठी भविष्यकाळात शंभर टक्के प्रयत्न करणार हा तुम्हाला शब्द देतो. आणि हे होत असताना आता मात्र अनेक जण सांगायला लागले, काल सुद्धा एक मोठे नेते म्हटले, राहुल भाऊ कार्य सम्राट पाहिजे का नट सम्राट पाहिजे? लय भारी वाटतं ऐकायला. मग असं वाटतं जर काळूस गावला संगमवाडी ते काळूस पी एम जी एस वायचा तीन कोटी पंचेचाळीस लाखाचा जर रस्ता आपण देत असलो तर तो फक्त नटसम्राट राहतो का? जर वाकी फाट्यापासून बोशापर्यंतचा पी एम आर डीचा रस्ता करत असलो तर तो फक्त नटसम्राट राहतो का? जर नॅशनल हायवेच्या माध्यमातून पस्तीस वर्षाचा पुढचा विषय सोडवणार साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी जर नॅशनल हायवेच्या माध्यमातून आपण शिरूर लोकसभा मतदारसंघात आणतो तर तो फक्त नटसम्राट राहतो का? Pune Nashik semi high speed railway सारखा प्रकल्प दोन हजार अठराला त्याचा डी पी आर तयार होता, दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली हिरुअण्णा एप्रिल महिन्यामध्ये, दोन हजार अठराला झालेला डी पी आर अतुल भाऊ दोन हजार एकोणीस पर्यंत राज्य सरकारलाच सादर झाला नाही. तो सादर करणारा माणूस तुमच्या समोर उभा आहे. आणि जे कोणी म्हणत असतील लय मोठे नेते, आपण गरीब शेतकऱ्याचं पोरगा, आपण मोठ्या नेत्यावर बोलू नये, पण आपल्याला शिकवले बाप दाखवणार ते श्राद्ध कर, हा सूर्य हा जद्र. ज्यांनी टीका केली त्यांनी सांगायचं त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी गेल्या पाच वर्षात लोकसभेत काय काम केलं.
त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी लोकसभेत किती प्रश्न विचारले, किती चर्चांमध्ये सहभागी झाले, किती वेळा त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना, प्रदेशच्या अध्यक्षांचं बोलतोय डायरेक्ट आपण, त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना किती वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला. अरे साधं शेतकऱ्याचं पोरग, राजकीय पार्श्वभूमी नाही, आमचं काय काका राजकारणात नव्हते आम्हाला बोट धरून राजकारणात घेऊन यायला. जे काही केलं ते शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेनं केलं, पवार साहेबांनी आशीर्वाद दिला. पण तुमच्या प्रदेशाध्यक्षांनी संसदेत काय केलं आणि या शेतकऱ्याच्या पोरांनी काय केलं एकदा समोरासमोर मांडा. आणि तरी नटसम्राट म्हणत असाल तर कळकळीची विनंती, अभिमानानंच म्हणून, कारण जी कला सादर केली त्या कलेने माझ्या राजांचा इतिहास एकशे सत्तावन्न देशांमध्ये पोहोचवलाय. अरे तीनशे चौतीस वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची समाधी वडू तुळापूरला होती. काही लोक खासदार होते, काही लोक मंत्री होते, काही लोक पालकमंत्री होते. आज प्रश्नच विचारतो, एवढी वर्ष वडू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाला रुपयाचा निधी का दिला नाही? याचा आधी उत्तर जनतेला द्या. ज्याला नटसम्राट म्हणवताना या माणसानं इतिहासाला उजाळा दिला का नाही हे एकदा जनतेसमोर होऊन जाऊ द्या. आज जेव्हा निधी दिला, माझ्या राजांचा इतिहास एकशे सत्तावन्न देशांमध्ये पोहोचला. आणि जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिनवत असाल ना, तर सगळी प्रलोभनं असताना आणि दहा दहा वेळा इकडं ये याचे फोन असताना पण भूमिका कोणी बदलली ते जनतेला माहितीये. मी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वांशी विचारांशी प्रामाणिक राहिलोय. असं जर असेल तर मग नटसम्राट आणि कार्यसम्राट दोन्ही असलेलं चांगलं, पलटीसम्राट आणि खोके सम्राट असण्यापेक्षा, एवढं आपलं साधं म्हणणं आहे. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती, निवडणूक संघर्षाची, काळ आणीबाणीचा, अडचणी येताना तुम्हाला दिसतात, पण महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेब असतील, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे असतील, ताठ मानेनं आज लढतायत. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतले मावळे जर असू ना आपण, तर कारवाई होईल, केसेस मागं लागतील, चौकशा होतील. या भीतीपोटी माना खाली घालून मुजरे घालणाऱ्यांच्या रांगेत बसायचं का ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या यादीत उभं राहायचं, हे आता आपण ठरवायचं. मला परवा एका पत्रकाराने विचारलं, एवढे मोठमोठे नेते येत आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, माननीय मुख्यमंत्री महोदय दोनदा येऊन गेले, नागपूरकर उपमुख्यमंत्री चारदा येऊन गेले अमोलदादा, बारामतीकर उपमुख्यमंत्री सहा सात आठ किती त्याला दहा वेळा येऊन गेले.
आणखी दोन चार मंत्री येऊन गेले. आता खेडला जातो भाऊ, माग मेळावा झाला होता, त्याला दोन मंत्री येऊन गेले. म्हणजे एवढे सगळे मंत्री येत आहेत, तुला काय वाटत नाही? म्हटलं काय वाटायचं? म्हटलं साधी एकच भावना आहे, जर एवढे मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, एवढे मंत्री एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यासाठी तुम्हाला यावं लागत असेल तर ही ताकद फक्त अमोल कोल्हेची नाही, अमोल कोल्हेवर विश्वास ठेवणाऱ्या या सगळ्या साध्या भोळ्या मायबाप जनतेची ताकद आहे. आणि याच ताकदीच्या जोरावर आपल्याला पुढे जात असताना भावांनो, रात्रच नाही दिवस सुद्धा वैऱ्याचे. आता चिन्ह बदललंय. चिन्ह काय आपलं? जोरात तुतारी वाजवणारा माणूस आहे आपलं चिन्ह आहे. तेरा मेला निवडणूक आहे आणि तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा. ज्या ज्या काही उणीवा राहून गेल्या असतील त्याची दुरुस्ती या भविष्य काळात नक्की करेल. पण आता संघर्षाच्या काळात आपल्या माणसांनी खांद्यावर उचलून घ्यायची ही गरज आहे आणि तो भरभक्कम पाठिंबा तुम्ही सगळेजण पाठीशी उभा कराल अशी आपल्या सगळ्यांकडे कळकळीची विनंती करतो. तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.